कडेगाव तालुक्यातील हिंगणगाव खुर्द हद्दीत अघोरी व करणीचा भयानक प्रकार. कडेगाववरून हिंगणगाव मार्गे वांगीला येत असताना नजरेस पडला करणीचा भयानक प्रकार. काही जणांचा विश्वासही बसणार नाही. तडसरकडून कडेपूरकडे जाणारा रस्ता व हिंगणगावकडून डोंगराच्या दिशेने मावळतीकडे म्हणजेच डोंगराई सुदगिरणीकडे जाणारा रस्ता, याच रस्त्यालगत उजव्या बाजूला हिंगणगाव खुर्द गावच्या हद्दीत अंधश्रद्धेचा अघोरी व करणीचा भयानक प्रकार समोर आलेला आहे. यामध्ये पाहायला गेले तर कोहळा, त्याच्या केलेल्या फोडी व त्याला टोचण्यात आलेले दाबण, याचप्रमाणे पपईच्या फोडी करून त्या पपईला धाग्याने बांधून त्यालाही टोचण्यात आलेले दाबण पाहायला मिळालेले आहेत. एवढेच नाही तर लिंबूलाही दाबनाने टोचण्यात आलेले असून काही लिंबू हे खिळ्याने टोचलेले निदर्शनास आले. त्याचबरोबर गुलाबी व काळ्या रंगाची कटपीस, काळी बाहुली, लिंबू, त्याच्या केलेल्या फोडी, त्याचबरोबर चप्पल यासह इतर गोष्टीही या ठिकाणी पाहण्यास मिळाल्या. कारण पाहायला गेलं तर देवरशी मांत्रिकाच्या आहारी जाऊन अंधश्रद्धेपोटी अघोरी करणी, भानामती, नरबळी यासारख्या घटना अनेक ठिकाणी उघडकीस आल्या आहेत. या प्रकरणामध्ये कुटुंबाच्या कुटुंबे उद्ध्वस्त झालेले आपण पाहिलेले आहेत. या परिसरामध्ये मागील काही महिन्यात अपघाताच्या घटना घडलेल्या आहेत. तेव्हापासून येथे लिंबू टाकण्यासह करणीचे प्रकार सुरू असल्याचे वारंवार निदर्शनास येत आहे. पुढील भागात अंधश्रद्धेचा अघोरी प्रकार याविषयी माहिती जाणून घेणार आहोत अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे राहुल थोरात यांच्याकडून.